कुडाळ तालुक्यातील माड्याची वाडी राईवाडी ब्राह्मणदेव मंदिर या मार्गावरील बांधण्यात आलेल्या पुलाचे काम निकृष्ट दर्जाचे करण्यात आल्याचा आरोप येथील नागरिकांनी केला के मार्च महिन्यात या पुलाचे काम सुरू आले होते मात्र ठेकेदारांनी या पुलाचे काम अर्धवट आणि निकृष्ट केले असून हो स्थानिक नागरिक तसेच वाहन चालकांना ये जात करताना त्रास सहन करावा लागतो आहे याबाबत अनेकदा ठेकेदाराला पुलाचे काम व्यवस्थित करण्याची सूचना करूनही ते योग्य पद्धतीने न केल्याचा आरोपही माड्याची वाढी राईवाडी येथील स्थानिक नागरिकांनी केल्या के आहे तसेच गणपती सणापूर्वी पुलाचे काम आणि चांगल्या दर्जाचे काम करून पावसाळ्यानंतर तो सुस्थितीत करावा अशी मागणी ठेकेदार आणि सार्वजनिक बांधकाम विभागाकडे नागरिकांनी केली आहे के नमस्कार मी अस्मिता गावडे माडेगाडे उपसरपंच साधारण फेब्रुवारी मार्च पासन या पुलाचं काम चालू झालंय सुरुवातीलाच जो पाया घातलेला आहे तिथूनच बोगस काम आहे सुरुवातीपासूनच बोगस काम झालेलं आहे वरतीपर्यंत साईटनं भेगा गेलेल्या आहेत पूर्ण रस्त्याचे आणि जी साईट पट्टी घातलेली आहे त्यांनी वारंवार सूचना देऊन सुद्धा ते, वार दे ते लक्ष देत नाही साईड पट्टी घातलेली सुक्या मातीवर घातलेली आहे खोदकाम केलेलं नाहीये पाया मजबूत नाहीये पुलाचा त्यांना जर तक्रार जर आम्ही त्यांची केली तर अधिकारी पण आमच्याकडे लक्ष देत नाहीये आणि आमच्या गावाचा संपर्क साधारण ते शंभर दीडशे ह्या साईडची लोक सॉरी शंभर दीडशे घरांचा संपर्क आहे ह्या साईडला दोन्ही दुसऱ्या साईडला पण दोनशे अडीचशे घरांचा संपर्क आहे या, या रस्ते पुलाच्या मधोमध जाण्यासाठी लोकांना पायी मार्ग पण शिल्लक राहिलेला नाहीये पर्यायी मार्ग त्यांच्याजवळ मागितला असता तो पण त्यांनी आम्हाला करून दिलेला नाहीये साधारण चालत जाण्याची सुद्धा परिस्थिती या पुलावरून नाहीये ग्रामस्थांना वारंवार हा त्रास सहन करावा लागतोय याच्या अगोदर आम्ही अधिकाऱ्यांना पण सांगितलं कॉन्ट्रॅक्टरला वारंवार सूचना दिली सरपंचाला पण दिली ग्रामस्थांना जवळ करून सुद्धा आमच्याकडे दुर्लक्ष होत आहे आम्हाला गणपतीपूर्वी हा मार्ग सुरक्षित जायला हवा तो पण कसा फोर फोर व्हीलर टू व्हीलर सगळ्या गाड्या जायला पाहिजे ही आमची विनंती आहे ते लोकांना ग्रामस्थांना रस्त्याच्या आधी पाय धड नाही व मार्ग नाही कसला आणि वर शंभर दीडशे वर घर आहेत इकडे शंभर दीडशे आहे वर नेहरुवाला जाणार हे वाटे मार्ग आहे परत कामाचं काय त्यांनी ह्या लक्षच दिलं नाही पर्यायी मार्गाचं चिकल करून ठेवलं वारंवार तक्रार केली ते काय सरकारी कर्मचारी बघत नाही कायच नाही अधिकारीही कोण बघत नाही सरपंचाला दोन तीन पावटी आणलो ते पण बघत नाही त्याच्यामुळे सध्या त्रास आहे लोकांना जाण्यासाठी त्रास खूपच आहे आणि परत न्यायामुळ पन्नास गुरा आता आहे वाटेन शेतकऱ्या साधारण फेब्रुवारी मार्च पासून फुलाचं काम चालू झालंय आणि तिथपर्यंत पासून आतापर्यंत ही आमची गैरसोय झाली एक तर पर्याय रस्तो पण नाही असा आणि ह्या रस्त्यावर फुलान रोज माणूस साधारण किंवा फोर व्हीलर घेऊन किंवा शाळेचे विद्यार्थी घेऊन जा त्यां त्यांची अत्यंत गैरसोय झालेली असा आणि त्यामुळे ह्या साधारण तात्पुरतो पाय वाट तरी योग्य करून देऊची अशी आमची मापक इच्छा असा पर्याय रस्त्याची आणि ह्या फुलाचा काम एकदम आमच्या हिशोबान खूप भोगस झालेला असा काम ते खाली खड्डे गेलेले तिकडून पाणी गेला ते त्या साईडच्या भिंतीच्या आतमध्ये पाणी गेलेला असा भिंतीत पूर्ण तडे गेलेले भिंतीत संरक्षण भिंती, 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 भिंती एक स्टील रॉड पण नाही असा कारण आम्ही पण सेंटरिंग काम करतो आणि पूर्ण संरक्षण भिंती साधारण सहा फूट खोल ती पण खोलूक नाही वरच्यावर घातलेली आहे त्याच्यामुळे सगळी माती खालची होऊन गेलेली असा त्याची मागणी वारंवार होती आज पाच दहा वर्ष आम्हाला अत्यंत गरसोय होती पहिलं फुल होतं एक ते एकदम मोडकळीच आलेलं म्हणून एक आमदारांकडे निवेदन देऊन ते ह्याच्यामध्ये डी ओच्या हिनी ते मंजूर करण्यात आला ते मंजूर करून आल्यावर त्याचं काम आलं काम एक ब्राह्मण सोसायटी आणाव ह्या सोसायटीला लागलं ला। त्याच्यानंतर दुसरा सब म्हणजे आतमध्ये हे दुसऱ्या ह्यानी कॉन्ट्रॅक्टरने कॉन्ट्रॅक्ट घेतला आहे म्हणजे ह्याच्यामध्ये आणि ते एकदम त्यांनी असं भोगस केलेलं आहे काम ते सध्या आता माझी गाडी आहे ते गाडी सुद्धा फुलावरनं चढत नाही पेशंट बिशंट असलं तर पेशंटला आम्ही धरून घेऊन जातो असं उचलून अशी एवढी एकदम कंडिशन झालेली आहे